तुम्हीही तुमच्या बाळाचं सतत चुंबन घेताय? मग थांबा आणि त्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा. आपण जेव्हा एखाद्या बाळाला पाहतो तेव्हा त्याचे लाड केल्याशिवाय आपल्याला राहत नाही आणि म्हणूनच त्याच्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण त्याचं चुंबन घेतो. पण चुंबन घेण्याचे किती गंभीर परिणाम असू शकतात हे तुम्हाला ठाऊक आहे का? चुंबन घेणं योग्य आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याची प्रतिकारशक्ती खूपच कमकुवत असते. अशा स्थितीत बाळाचे चुंबन घेतल्यास संसर्ग होऊ शकतो, ज्याला RSV म्हणजेच रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस असं म्हणतात. RSV हा एक श्वसनाचा विषाणू आहे आणि साधारणपणे हिवाळ्यात आढळतो, ज्यामुळे संसर्गजन्य व्यक्तीने बाळाच्या ओठांवर चुंबन घेतल्यास फुफ्फुसात संसर्ग होऊन बाळाला श्वसनाचे आजार होण्याचा धोका अधिक पटीने वाढतो. शिवाय तुमच्या महागड्या सौंदर्य उत्पादनांच्या संपर्कात बाळाची त्वचा आल्याने त्यांना त्वचेच्या समस्या देखील उद्भवू शकतात. म्हणूनच तुम्ही किंवा इतर कोणीही बाळाचे चुंबन घेत असल्यास तसे न करण्याचा सल्ला अवश्य द्या आणि RSV बाबत त्यांना सावध करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा आणि अशाच हेल्थ रिलेटेड अपडेट्ससाठी Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका.